अर द्या अरे काय किती वेळ अरे ते बॅनर लावत होतो खुर्च्या टाकल्या आणि त्या सतराच्या हातरात होतो काय सारा वेळ त्याच्यातच तेज़ गेला माझा कोणाच्या कोणाच्या अरेच मला कळणं झालंय बघ मगाता? मग आता मग मला काय वाटतं मित्र तू वाट चुकलायच सध्या तू चुकीच्या बाटून चाललाय कशावरून हे बघ तू कोणाच तरी भाषण ऐकतो प्रेरित होतो आणि त्यांच्या माग मागे फिरतो हा पण आता तूच सांग काय करू आता मी तुला आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माहिती आहेत का हां ते तर सर्वांना माहिती आहेत आणि त्यांनी तर आपल्या देशाचं संविधान लिहिलंय आणि प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार सुद्धा दिला हो का हा नशीब तुला बाबासाहेब माहिती आहे त्यांचं भाषण सुरू होत एक कार्यकर्ता त्यांचं भाषण ऐकून प्रेरित झाला एकदम तुझ्यासारखा तो भाषण संपलं त्यांना जाऊन भेटला म्हणाला बाबासाहेब मला तुमच्या पक्षात घ्या मला तुमच्या पक्षाच काम करायचंय हे ऐकून बाबासाहेब खुश झाले असतील ना हो हो नाही ना बाबासाहेब त्याला म्हणाले आधी शिक्षण घे पोटा पाण्याचं बघ मग कार्य करता पण कारण उपाशी पोटी झालेला कार्य करता नंतर भविष्यात तो लाचार बनतो एकदम तुझ्यासारखा हो रे दाद्या आता तूच ठरव तू लाचार होत चालला नाहीस ना मी तुला म्हणत नाही राजकारण करू नकोस कर जर प्रेरितच व्हायचं असेल ना तर कुणाकडून व्हायचं छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिबा फुले स्वामी विवेकानंद स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याकडून प्रेरित व्हायचं आणि आपलं आयुष्य घडवायचं आणि आपली आई वडिलांचं नाव मोठं करायचं कार्यकर्ता बन की बिंदास्त बन जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं ना आपण घे पोटापाण्याचा प्रश्न मार्गी लाव मग कार्यकर्ता बन कारण आपल्या जन्मला त्या आईवडिलांची खूप स्वप्न असतात आपल्या लेखकांकडनं बघ तुला पटलं तर विचार कर शेवटी तुझं आयुष्य आहे येतो बोला भैया साहेब अरे कुठे आहेस रे लवकर ये त्या साहेबांच्या सेफीसाठी गर्दी करायचे आहे काय होय होय उपाशी पोटी झालेला कार्यकर्ता नंतर भविष्यात तो लाचार बनतो कारण आपल्या जन्मदात्या आई खूप स्वप्न असतात आपल्या लेकरांकडनं इतरांसाठी आपल्या भविष्याची राख रांगोळी करणाऱ्या तसेच आपल्या जन्मदात्या आई फाट्यावर मारणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना ही शॉर्ट फिल्म समर्पित करत आहोत